नमस्कार मित्रांनो, आज आपण पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील पाच दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. आज तारीख आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. अठ्ठावीस मार्च रोजी सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर हे चार जिल्हे सोडले तर इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे असेल. फक्त या चार जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता असेल. त्यानंतर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एकोणतीस मार्च रोजी खास करून या ठिकाणी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, त्याचबरोबर सांगली असेल, रत्नागिरी असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, सोलापूर असेल, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला वादळी वाऱ्यासह, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाहायला मिळणार आहे. आणि इतरचे संपूर्ण महाराष्ट्र राहिलेले उर्वरित जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये मात्र हवामान संपूर्ण कोरडे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तीस मार्च रोजी धाराशिव, बीड, सोलापूर, त्याचबरोबर सांगली असेल, साताराचा डोंगराळ भाग, सातारा, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग या भागामध्ये, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग या भागामध्ये, त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. इतर संपूर्ण जे जिल्हे राहिलेले आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. या खालील जे जिल्हे आहेत आपण पहिल्यांदा सांगितलेले या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं तर आपण त्यानंतर आपली पुढील तारीख आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. एकतीस मार्च रोजी राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूरचा काही भाग असेल, डोंगराळ भाग जास्त करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे आणि पुणेचा डोंगराळ भाग, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, रायगड, बीड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जळगाव असेल, रायगड असेल, मुंबई असेल, त्यानंतर ठाणे, पालघर, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहमदनगर, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर जे विदर्भ आहे आणि मराठवाड्यातील काही जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र हवामान कोरडे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर एक मार्च रोजी एक सॉरी एक एप्रिल रोजी एक एप्रिल रोजी राज्याच्या अनेक भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. खास करून जे विदर्भ आपण जर सोडला तर विदर्भ सोडून सर्व भागामध्ये आपल्याला भाग बदलत पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये बघितलं तर कोल्हापूर आणि कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सातारा, साला साताराचा डोंगराळ भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर जालना असेल या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल. बीड असेल, अहमदनगर असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, रायगड असेल, ठाणे असेल, हिंगोली असेल, त्यानंतर मुंबई असेल, प जळगाव असेल, जळगावचा त्याचबरोबर नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पावसाची शक्यता असेल. इतर भागामध्ये मात्र हवामान कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसेल. या भागामध्ये जे आहे तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. अनेक भागामध्ये तुम्हाला गारपीट सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथं समय. जय हिंद, जय महाराष्ट्र.